घोडे लावित होतो मी कचाकच. मी मोजीत फिजीत नसतो आणि मी काय समजीत बी नाही यांना. मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही, मग तो किती जागीरदाराच्या अवलाद असू द्या. आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखी एक याच्यात की तुम्ही नाव घेत नाहीत. मी काही जण म्हणले, काही जण म्हणले ह्यो लढत नाही, तुम्हाला काय माहिती रे मी लढतो का नाही? कुठं बैठका घेता आणि कसल्या घेता आणि कोणाला डाग लावता आणि मी का नाव घ्यावा? आता सुरेश धस अण्णाच एकटा काफी आहे ना सगळ्याला फोडायला. मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो, एवढंच बोलणार आहे मी, याच्या पुढचं बोलणार. जो आमदार, जो खासदार, जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूला बोलत असल, मग तो भाजपचा असू द्या, नाही तर काँग्रेसचा असू द्या, नाही तर बेसरमाचा असू द्या, नाही तर शिवसेनेचा असू द्या, त्याच्या बाजूला ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभं राहायचं. मग तो कोणाचा असू द्या, आपलं वैयक्तिक जर काही असेल तर ते नंतर बघू. प्रकाश दादा सुद्धा बोलले, बोलले का नाही? संदीप भैया बोलले, परत ते विजय पंडित बी बोलले. आज गैरहजर आहेत का ना, पण समजा बोलले ना, पण बोलले ना, हे सांगतोय मी. खासदार बोलले, मग पक्षाचं कोणत्या पण असू द्या, मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला, त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना उभं राहायचं शिका. जोपर्यंत ते आपल्या बाजूने बोलते तोवर आपण त्याच्या बाजूने, आपल्या सोड आणि पक्षाच्या वाढायला लागले ते ढकलू. समाजाच्या बाजूने बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी उभं राहायचं. आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते, मला वाटतं पवार साहेब होते बहुतेक. ए ते कागदा फुगदा बाजूला ठेवा रे, मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय नाही, लय घ्या पांगण बरं का. मग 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 काय थोबाड सुटलं कोंकडं सुटत असते. पवार साहेब बोलले नाही रे, आवड नाही रे पवार साहेब, आणि माया का पाठ नाही का काय का ते नाव बोलणारे ते बोलले. ते असं म्हणले, आरोपी अटक होस तर मागं सरकारणार नाही. सरकार तुमचं मागं कुठं सरकार?
सरकार तुमचं सगळं लफडं तुमचं. ते आता नवीन एस पी आलं ते तर कचा कच लोकांना धरतंय म्हणून बरं आहे. आला लयच नाही भर लागलं दिसत, टंगडीला धरून वडी कचा कचा आणताय सगळं इकडं. माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी, त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो. सत्ताधारी पक्षाचे पण इथे, विरोधीचे पण इथे, राजेश साक्षीला हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे पाटील साहेब सुद्धा लयच मोठे हो का. तुम्ही एक काम करा, तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे जा, त्यांना म्हणा हे लोक जेवढे जेवढे यादीवर नाव आहे ते पुण्यामध्ये टाका. टेन्शनच मिटलं राव, कशाला मोर्चा काढायचे? मोर्चाच कशाला काढायचे? विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा. या बीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी, जेवढे आमदार गोळा करा तेवढे करा, विरोधी पक्षाचे, सत्ताधाऱ्याचे, आणि मुख्यमंत्री साहेबाकडे जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नावं घेतले ते सगळे अटक करा. त्यांच्या मागची हाका का काय म्हणते ती वेगळंच, ती धरा, हाकी नसली ती धरा, कोण काय असेल ते धरा. आणि जाऊन दे साडेसाती एकदाचे मधी कळाला ताण. आम्ही पठ्ठे तुमच्या मागे, तुम्हाला धक्का सुद्धा लागून द्यायचा. संतोष भैयाच्या त्या लेकीच्या चेहऱ्याकडे बघा, इथं भाषण ठोकायला आलो आपण. त्या लेकराला दारात बाप दिसत नाही, त्या लेकराने बापाचा छत्र हरवलाय. तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीवरून कोणी हात फिरायचा, तिच्या तोंडावर हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला. तुमचे आमचे भाषण होत राहतील. तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभा राहावा लागेल आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचं पसरलं पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा. आपण आपला जिल्हा सोडू, मागा सरकायचा नाही कोणी. आणखीन एक सल्ला, धाडशी बना, हे आणखीन हल्ले करू शकते. आता वाट बघायची, कुणी आपल्यावर हल्ला केला की उत्तर जशाला तसंच आता इथून पुढे आता जशाला तस, आता जशाला तसं. हे किती दिवस धरतेत बघू, पकडी देत का नाहीत बघू.
अरे आपण मराठे आहेत, मराठे. पाणीच पाजायचं यांना, सोडायचं नाही आता यांना, आता पाणी पाजायचं. आणि एकदा यावेळेस पट्ट्या बोलतो ना, करीत असतो, तुम्हाला माहिती आहे मग आपला काच का कसा जे बोलतो ना मग ते आपण करत असतो. आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही. आज जोडून सांगतो तुम्हाला सगळ्या, मुख्यमंत्र्याकडे जा, त्यांना सांगा हे उचलून टाका, कोण कोण येत ना हे धरा. हे सापडणं काय मोठी गोष्ट नाही. एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही, जनतेसमोर सवाल नाही. जर नाही धरलं मी कचाकच घोडेला येईन बरं का, तुमच्या पायाला हात लावून सांगतो, या लेकराचं तोंड नाही बघू शकत तुम्ही. तुमचा नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे का सासरे नाहीत आमचे. आमचं लेकरू गेलं, आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू पुसलंय, त्या लेकराचं तोंड सुद्धा बघू वाटत नाही. कोणताही मराठ्याचा नेता, ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजूने उठला तर मराठ्यांनी त्याची पाठराखण करून, संरक्षण करून त्याच्या पाठीशी खंबीर उभं राहायचं. उपकार विसरायचे नाही. पण पुढच्या काळात सावध राहा, आरोपी सापडणं काय लय मोठी गोष्ट नाही. अरे आमची तर अशी फजिती केली, आमचे फुलं टाकणारे लोकांवर सुद्धा गुन्हे दाखल केले. आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होत, काय केलं तर कमेंट टाकली, कमेंट बोलला असेल काही, आणि तुम्हाला खून केलेले आरोपी सापडत नाही. ही किती मोठी गोष्ट, ही किती मोठी गोष्ट आहे. साधे एकशे सात सातचे पोरं सुद्धा, एकशे सात म्हणजे सहज विषय, एकशे चोपन्नच्या नोटीसवाले सुद्धा नेऊन बसवले, तुम्हाला आरोपी सापडत नाही. सरकार आलंय, सरकार गोरगरिबाला न्याय देणार का नाही? संतोष भायाचा हत्या झाली, परभणीचं प्रकरण झालं, राजगुरुनगरला झालंय, त्याच्यानंतर उरणमध्ये झालंय, काल धाराशिवमध्ये झालंय, अंबडमध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली, तरीही ते रॅकेट पकडलं जात नाही. परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं, मला सत्तेचं पाठबळ आहे, मला कोणी अटक करू शकत नाही, मी या पोरीला घरात घुसून उचलून नेणार, असा आरोपी म्हणतोय. मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन, अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात.